अंधार, मोबाईल स्विच ऑफ, सगळं स्विच ऑफ, सगळं बंद. मस्त काल आम्ही पाणीपुरी पार्टी केली सगळे. आता वाजले रात्रीचे 11 आणि आम्ही चाललो एरियासाठी केक घ्यायला. हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर 2 दिवस झाले आम्हाला खूप पाऊस चालू होता आणि लाईट पण नव्हती, त्यामुळे मला काही ब्लॉग काढायला जमलं नाही. तर म्हटलं काढावं तर कसं काढणार, सगळ्या घरात अंधार होता, पाऊस पण खूप होता आणि आमच्या इथं नदीला पण खूप पाणी आलेलं आहे, त्यामुळे प्रांजलला पण सुट्टी आहे आणि 2 दिवस आता प्रांजलला पण सुट्टी आणि नंतर सॅटर्डे संडे 2 दिवस ती पण सुट्टी, म्हणजे असे आता 4 दिवस सुट्टी पडणार आहे. म्हणजे आता कंटिन्यू 4 दिवस सुट्ट्या मुलांना शाळेला आणि मग काही घरीच घरी. तर आज फायनली थोडा पाऊस बंद झाला आहे, आज सकाळपासून बऱ्यापैकी उघडला आहे आणि लाईट पण आता चालू आहे. नाहीतर 2 दिवस झाले लाईटचं काय खरं नव्हतं, येती जाती, म्हणजे एक दिवस तर पूर्ण लाईटच नव्हती, पूर्ण घरात अंधार अंधार, मोबाईल स्विच ऑफ, सगळं स्विच ऑफ, सगळं बंद, सगळे मोबाईल ठेवून मस्तपैकी गप्पा मारत बसले होते. एक जुन्या काळात गेल्यासारखं नाही का, पहिले लोकांना जेव्हा आठवत होतं म्हणजे मोबाईल नव्हते, ते लोक पण तसेच करत होते, मस्त घरातले कामं, शेतातले कामं, कट्ट्यावर येऊन गप्पा मारायच्या. तसलं कालचा दिवस आमच्यासाठी झाला होता. मोबाईल एकदम सगळ्यांनी असे सायलेंट करून ठेवले होते, म्हणजे सायलेंट झाले म्हणजे चार्जिंगच नव्हती, त्यात काही करता पण येत नव्हतं, त्यामुळे मग सगळे एकदम मस्तपैकी काम करत होते. मस्त काल आम्ही पाणीपुरी पार्टी केली, सगळेजण बसून पाणीपुरी वगैरे खाल्लं, एन्जॉय केला. पाऊस पण बाहेर चालू होता आणि आमचं एन्जॉय पण चालू होतं. फोनला चार्जिंग नव्हतं, त्यामुळे तो ब्लॉग पण नाही काढला, व्हिडिओ पण नाही काढला, कारण की मोबाईलला चार्जिंग नव्हतं. मग म्हटलं चला आता गावाकडे, दादा 2 दिवस झाले का दादा पण गावाकडे गेले होते, दादा पण आले. दादाने थोडासा भाजीपाला आणला आहे, कांदे वगैरे आणले आणि गहू आणणार होते, पण गहू आणताच नसते आले त्यांना, कारण की खूप पाऊस चालू होता आणि त्यांना एवढं झापलं पण नसतं ओझं वगैरे उचलायला. जेवढं त्यांच्या जमत होतं तेवढं त्यांनी आणले. तर काय काय आणले ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर शेताकडं पण गेले होते. आता आमच्या शेतामध्ये यावर्षी सोयाबीन केली आहे, तर सोयाबीन पण चांगली आहे, बघून आले. मी तर काय गेले नाही, मी आता जाणार आहे रक्षाबंधनच्या वेळेला, तेव्हाच बघू शेतात गेल्यावर तुम्हाला पण दाखवेल कशी आहे आमचं शेत वगैरे, सोयाबीन वगैरे. तर चला काय काय आणलं ते दाखवते. इकडे चहा पण टाकला आहे उकळायला, चहा पण होतोय. आणि प्रांजल गेली आत्याकडे वरती, प्रांजल आत्ताच गेली आहे वरती. तर चला आता मी पण माझं कामावरून घेते फटाफट. तर तुम्हाला भाजी दाखवते मी काय काय आणली. तुम्हाला पण आवडते का ती भाजी सांगा, मला तर खूप आवडते. बघा ही भाजी सगळी निवडली आहे. खूप कवळे पानं आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे जास्त कवळे पानं मी काय घेतले नाही, थोडेसे जे मोठे मोठे तेच घेतले, कारण की ही भाजी छान लागते अशी. तर याला काय म्हणतात तुम्हाला माहिती की नाही माहीत नाही, पण आमच्याकडे याला आंबाड्याची भाजी म्हणतात, आंबाड्याची. आणि आंबाड्याची ही आंबाड्याची भाजी आणि ही आंबट चुक्याची भाजी. तर ही आंबट चुका मला खूप आवडतो, आंबट चुका आणि पालक आहे थोडासा खाली. याच्यामध्ये ना थोडी शेपूची भाजी, आंबट चुका आणि पालक अशी भाजी, ही तिन्ही भाज्या मिक्स करून मिक्स भाजी करतात बरं का. म्हणजे आम्ही हाटून भाजी म्हणतो आमच्या गावाकडे, कोणी गरगट्टा पण म्हणतात बरं का याला. तर आता मला याच्यासाठी शेपू नाही आहे म्हणून मी ही काय भाजी करणार नाही आहे, पण ही भाजी करू शकते, कारण की या भाजीला जास्त काही लागत नाही. ही भाजी फक्त शिजवायची, याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि लसूण, कांदा, मिरची, मीठ एवढंच टाकायचं. तर इतकी छान लागते ही भाजी, खूप छान लागते. आणि ही भाजी जी आहे ना, ही नवरात्र सोडण्यासाठी आमच्या गावाकडे खूप वापरतात. 9 दिवसाचं नवरात्र धरलं आणि 9व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी सोडतात, तेव्हा ही भाजी स्पेशली खातात आणि ही भाजी असते पण तेव्हा, आणि आता पण आहे. तर वहिनीने त्यांनी, मम्मीने त्यांनी ही सगळी भाजी दिली आहे आणि कांदे पण दिले. आणि स्पेशली मला माझ्या माहेरकडचा भत्ता म्हणतो आम्ही गावाकडे, भत्ता भेळ म्हणतात. तर ह्या भेळ, मला ही भेळ खूप आवडते. तर पप्पांनी ही भेळ घेऊन दिली आहे दादाजवळ. प्रांजलने सोडली रात्री, रात्री आले दादा, तर प्रांजलने ही भेळ सोडली. आणि एवढं काय आणले, कांदे पण आणले, पण कांदे मी बाहेर ठेवले आता याच्यात भरून. तर प्रांजलने यातल्या सगळ्या पापड्या पापड्या काढून खाल्ले. तर आता मी हे भाजी सगळी निवडली, एवढं सगळं कचरा निघला आहे भाजीतला, कारण की 2 दिवस झाले भरून ठेवलं असणार, म्हणजे आदल्या दिवशीच भरून ठेवले असेल. काल दिवसभर पण प्रवासामध्ये होती, रात्री मी काय निवडली नाही, मग आता निवडली आहे. तर म्हटलं चला थोडंसं भाजी वगैरे निवडून घेऊ, तर निवडली भाजी. तुम्हाला आवडते का ही भाजी, आंबाड्याची भाजी आणि ही आंबट चुक्याची भाजी आवडत असेल तर नक्की कमेंट करा. तर मी तुम्हाला दाखवणार ही आंबाड्याची भाजी कशी बनवतात, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी सगळ्यात पहिले ना आळूच्या पानाचे वडे बनवणार आहे. तर हे आळूचे पानं आणून ठेवले होते, तर बनवायचे राहूनच गेले. म्हटलं चला आज आळूचे पानं पण बनवूया. तर त्यासाठी मी ना इथं ओवा, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे, मिक्सरला वाटून घेतला आहे आणि बेसन पीठ घेतले आणि तीळ घेतलेले. तीळ टाकले तर छान लागतं, टेस्ट पण छान येते. ओवा आणि जिरे हे मिक्सरला वाटून घ्यायचे. तर चला आता बेसन पीठ घ्यायचे.
तर माझ्याकडे जेवढं होतं तेवढं मी पूर्ण घेतलं. साधारणतः एक वाटी बेसन पीठ असेल, तर एक वाटी बेसन पीठ घ्यायचे. त्यानंतर आपल्याला आहे ना हळदी टाकायची आहे, 1 चमचा हळदी टाकायची. त्यानंतर आहे ना तीळ टाकायचे, तर मी अंदाजेच टाकते, तर 2 मोठे चमचे तीळ असेल. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे वाटून घेतलेली आहे, त्याची पेस्ट काढलेली आहे. आता ते पिठामध्ये मिक्स करून घेऊ आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून. तर चला आता मी मिक्स करून घेते. आता मिक्स करून घ्यायचं आहे पीठ व्यवस्थित आणि पानांना लावून घ्यायचं आहे. तर 5 पानं आहे आणि ते पानं व्यवस्थित धुवून घेतले, कट करून घेतले व्यवस्थित. आणि मग आता हे सगळं मिक्स केलेलं पीठ एक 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 पानाला लावायचं. असे 5 पानाची एक गड्डी बनवणार आणि मग ते बॉईल करायचं. तर चला आता मी फटाफट पानांना पीठ लावून घेते, बेसन पीठ. आता एक मोठं पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यात मग पाणी टाकलं आहे आणि लिंबू टाकलं आहे आणि वरतून पुरण उमटायची चाळण ठेवली आहे, त्याला तेल लावलं आहे चाळणीला. आणि हे 3 वड्या जे बनवले आहे मोठे मोठे ते त्याच्यात ठेवायचे आहे आणि आपल्याला वाफ द्यायची आहे. तर मी झाकण ठेवलं आहे, एक 10 मिनटं झाकण ठेवायचं आणि परत बघायचं झालं आहे का, आणि दुसऱ्या बाजूला पलटी करायचं आणि दुसरी बाजू पण वाफ करून घ्यायचं आहे. आणि एका गॅसवरती मी आंबाड्याची भाजी टाकली आहे, तर ती भाजी पण शिजली आहे, गरम पाण्यामध्ये उकळून घेतली आहे. आता ही पूर्ण पिळून घ्यायची, थंड पाण्यात टाकायची, पिळून घ्यायची व्यवस्थित, पूर्ण पाणी काढून टाकायचं या भाजीतलं. आणि मस्तपैकी मीठ, मिरची, लसूण टाकून आता ही भाजी बनवायची आहे. तर चांगली शिजून घेतली आहे, आता फक्त परतून घ्यायची आहे. तर किती मोठी भाजी दिसत होती, पण शिजल्यानंतर खूप कमी झाली आहे आणि खायला एकदम टेस्टी लागते बरं का. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आहे ना, मला आहे ना अशी भाजी आवडते, हिरव्या मिरचीची नाही तर लाल मिरचीची. तर माझ्याकडं सुक्या लाल मिरची होती, त्यामुळे मग मी ही पावसाळा चालू असल्यामुळे त्या कशा अशा थोड्याशा कडक नव्हत्या, तर मग मी तव्यावरती त्या आता मिरच्या कडक करून घेणार आहे आणि खलबत्त्यामध्ये कुटून काढणार आहे. तर गरम झाल्यावर कशा पटकन कुटतात, तर त्यामुळे मी आता गरम करून घेतले. तर व्यवस्थित ते ना मीठ टाकून आता हे मिरच्या ज्या आहे त्या कुटून घेते. मीठ टाकून मिरची कुटून घ्यायची आणि त्यानंतर मग लसूण टाकते. तर बघा, लसूण, मीठ, मिरची व्यवस्थित कुटून घेतलेली आहे. आपण आता याला परतून घेऊ. तर तेल टाकले आणि मग मीठ, मिरची ते टाकून घेतले. तर लाल मिरचीचा टेस्ट खूप छान लागते. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही ते मिरचीचं केलं तरी चालेल, पण लाल मिरचीचं करून बघा, खूप टेस्टी लागतं. माझी मम्मी करायची असं, त्यामुळे मला ही रेसिपी आवडते लाल मिरचीची, त्यामुळे मग मी लाल मिरचीच वापरली. आणि याच्यामध्ये कांदा घातला तरी चालते, पण मी स्किप केला आहे कांदा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकला तरी चालेल. कांदा परतून घ्यायचा आणि मग मिरची वगैरे टाकायची, मिरची वगैरे परतून घ्यायची आणि मग आपली ही भाजी टाकायची. खूप छान आणि टेस्टी होते. 2 मिनटं भाजी व्यवस्थित परतून घ्यायची, तर आपली भाजी इथं रेडी होते. जास्त वेळ पण लागत नाही आणि एकदम झटपट असे डाळ भात चपातीसोबत आपण खाऊ शकतो. तर एकीकडे आळूच्या वड्या पण चालू आहे, वाफेवर टाकलं आहे आणि आता इकडे भाजी पण रेडी झाली आहे. कुकरला डाळ पण शिजती आहे. तर चला आता पटापट स्वयंपाक करून घेते. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर इथं आळूच्या पानाच्या वड्या पण झाल्या आहे.
आपल्या पाण्याचे वडे. आपल्या पाण्याचे.
थंड झालेल्या आहे आपल्या आळूचे पानाचे वड्या.
दोन्ही बाजूने शेकून घेतलं, म्हणजे वाफेवरती घेतल्या करून.
मस्त मस्त.
आणि त्यानंतर मग आता थंड पण झालं आहे. 15-20 मिनटं थंड होऊन दिल्या. आता ह्या वड्या थंड झाल्या एकदम. आता आपण याला कट करून घेऊ शकतो. तर मस्तपैकी कट करायच्या. याला डीप फ्राय पण करू शकतो आणि तव्यावरती पण आपण करू शकतो, नाही का.
कट करू शकतात.
तर मी डीप फ्रायच करणार आहे, कढईमध्ये परतून म्हणजे तळून घेणार आहे. आणि तुम्हाला जर तळायचं नसेल तर तुम्ही तव्यावरती आपण नाही का थोडंसं तेल टाकून दोन्ही साईडने उलट
प्रांजल, सुरी खूप जंतर आहे, हात नको लावू तू.
ही.
पालट करून पण घेऊ शकतात. शॅलो फ्राय म्हणतात त्याला, तर तसं पण करू शकतात, डीप फ्राय पण करू शकतात.
3, 4,
तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही तुमच्या हिशोबाने करा.
4.
तर इथं माझ्याकडं मी इथं डीप फ्रायच करणार आहे.
एक झालं.
तर चला एकदा पहिले व्यवस्थित कट करून घेऊया.
एक झालं.
प्रांजलमध्ये मध्ये करते, त्यामुळे मग मी तिला म्हटलं तरी सुरी घे आणि तूच कट कर.
प्रांजल. काय मध्ये मध्ये करते ग?
तर मग ती बाजूला झाली आणि हसायला लागली.
प्रांजल. तूच कर, धर, तूच कर.
चला आता करून घेऊया.
धर. काय तू पोरगी सगळं करणार.
बघा आता मी ना भाजी पण रेडी झाली आणि कट पण झालेले आहे आता अळूच्या वड्या आणि इथं डाळ पण शिजलेली आहे. तर आता आहे ना एकदा आहे ना मी अळूच्या पानाच्या वड्या बनवून घेते, तळून घेते. इथं भात पण रेडी झाला आहे. कुकरमध्ये डाळ शिजवली, त्यामुळे मग भात पातेल्यामध्ये लावला, तर भात पण झाला आहे.
प्रांजल.
आता इथं मी कढाईमध्ये वड्या तळून घेते मस्तपैकी. आता क्रिस्पी अशा वड्या बनवते, तळून घेते. तर चला तळून घेऊया. मस्त अशा वड्या तळून झालेल्या आहे. या खायला सगळेजण. आता वाजले रात्रीचे 11 आणि आम्ही चाललो आहे रियासाठी केक घ्यायला, कारण की 12 वाजता आम्हाला केक कट करायचं आहे. तर म्हटलं चला केक घेऊन येऊ. जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे घासली आणि पाऊस पण उघडला आहे. थोडा आला होता, पाऊस पण उघडला आहे. इथं बेकरी खूप वेळपर्यंत चालू असते. तर चला आता आम्ही चाललो आहे गाडीवरती केक घ्यायला. प्रांजल बसली आहे, प्रांजलचे पप्पा. चला.
जसं आंटीचा ना अंकलचाच बर्थडे, दोन दोन केक, चॉकलेट.
कोण?
ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਵਧਾਈਆਂ।
हेलो।
हाँ, रुक जा रिया, सीधा कर लेगा।
ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ, ਕਿੱਦਾਂ ਹੋ?
एक मिनट, इसको कर।
हेलो।
क्या है ये?
हेलो, हाँ।
वीडियो कॉल है, बैक कैमरा।
हेलो।
कर back camera.
Wish you many many happy returns of the day.
Thank you, thank you. Hello.
Happy birthday Riya, thank you बोल दे।
Thank you, thank you.
हाँ, मिलेगा, किंडर जॉय मिलेगा।
अरे, उसका फेस बन गया। हम बोले किंडर जॉय तेरे लिए नहीं है।
अरे, वो एक केक का ऑर्डर है, पता नहीं अभी वो कहाँ है, किधर दी। हेलो। जोमैटो।
चला आता 12 पण वाजले आणि रियाचा बड्डे पण झाला आहे. केक कटिंग वगैरे सगळं झालं आहे. दोन तीन तीन केक आले, अजून एक येतो आहे. तर चला सगळे मस्तपैकी केक वगैरे कट झाला आहे. व्हिडिओ आवडला का? रियाला सगळेजण विश करा, आज तिचा बड्डे आहे. Happy birthday Riya.